नमस्कार, मी डॉक्टर महंत सोनपेठकर, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाच्या मानवाध्यासन केंद्रावरून आपल्याला आवाहन करत आहे. येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी सर्वज्ञ श्री चक्रधरस्वामी अवतार दिन आहे आणि दुसऱ्याच दिवशी सव्वीस ऑगस्ट रोजी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या मानवाध्यासन केंद्रातर्फे श्रीकांत जिचकार इतिहास संशोधन केंद्र येथील सभागृहामध्ये प्रसिद्ध साहित्यिक आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष वसंत आबाजी डहाके यांच्या व्याख्यानाचे आयोजन केले आहे. श्री चक्रधर स्वामी व लीळाचरित्र या विषयावर हे व्याख्यान होणार आहे. प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून श्रीमती प्रभाताईजी गणोरकर यांना देखील आमंत्रित केले आहे. हा संपूर्ण कार्यक्रम विद्यापीठाचे सन्माननीय प्रकुलगुरू डॉक्टर महेंद्रजी ढोरे सर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. या प्रसंगी विशेष उपस्थिती म्हणून कुलसचिव डॉक्टर अविनाजी असनारे सर उपस्थित राहणार आहे. तर या संपूर्ण कार्यक्रमासाठी आणि व्याख्यानासाठी आपण विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक आणि साहित्यप्रेमी आणि सांप्रदायिक सर्वांनी उपस्थित राहावे असे सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.